आता हे बघा, हे तेल गरम ठेवले. आता हे ब्रेड घेतलेत बघा असे, ह्याचे तुकडे केलेत बरं का मी. तुम्ही ह्याचे मोठंही घेऊ शकता. ह्याच्यामध्ये सगळं मिक्स केलंय. आता ह्याच्यामध्ये ना थोडं तेल टाकते. तेल टाकलं की क्रिस्पी होते ती तळले. आता ह्या चमच्यानी दोन चमचे कडक तेल टाकायचं. हे झालं बस. आणि हे मिक्स करून घ्यायचं. आता हे काही हाताने मिक्स केले. आता हे गरम ठेवले, गॅस हाय फ्लेमवर केलाय. आता ह्याला ना असं लावायचं सगळीकडे, बघा असं लावायचं, लावून घ्यायचं. जास्त पातळ करायचं नाही. तुम्ही पाहिजे असेल तर ह्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर पण घालू शकता बरं का. मी तांदळाचं पीठ टाकलं, होममेड तांदळाचं पीठ टाकले, मी घरी तयार केलेले. हे का आता हे असं टाकायचं आणि तळू द्यायचं. बारीक करायचं. बारीक केलं तर ते चांगलं तळतंय, गॅस बारीक केला तर, नाहीतर हाय फ्लेमवर केलं की ते चांगलं तळत नाही. आता हो का, ह्याला पण असंच करायचं. हो का, दोन्हीकडून लावायचं चांगलं पीठ. आता हे तळून झालं की ते टाकते. का तर एकाला एक चिटकतील दोन्ही, नाही चिटकणार. हो का, टाकायला टाकलं. हे काय तळून छान झाले. आता काढायसारखं झाले, पण थोडं तळू देणार आहे आणखीन. असेच करायचे, ह्याच्यामध्ये टाकायचं आणि ह्याला जाड पीठ लावायचं असं. पण त्याच्यामध्ये तेल टाका बरं का. तेल नाही टाकलं तर ते क्रिस्पी होणार नाही, ते एकदम मऊ होऊन जातील, खायला पण कसे तरी लागतील परत मग ते ब्रेड. हो का, असं मिक्स करायचं. टेस्टी लागते बरं का ते, हिरव्या मिरचीच्या कारणानं, लसणाच्या कारणानं टेस्टी लागते. चांगले होऊ द्यायचे एकदम क्रिस्पी. पकोडे नाही ते मसाला ब्रेड आहे फक्त, पकोडे नाही ते.
हे बघा, असे ब्रेड पकोडे तयार झाले, ते एकदम क्रिस्पी झाले बरं का. हो का, खूप छान झाले बरं. तुम्ही पूर्ण स्लाईसचे पण करू शकता, मोठा होते. जसे तुम्हाला आवडेल तसे मिल्क ब्रेड खा, साधा ब्रेड खा, कोणताही ब्रेड घेतला तर चालतंय बरं का. आपल्याला जे आवडेल ते ब्रेड, मिल्क जे ते आवडेल आवडेल ते ब्रेड घ्यायचे. माझी जर ही मसाला ब्रेडची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली. शेअर करा. धन्यवाद.
के राजा से रानी मिली थी कहाँ कहानियों के नगर में तुम्हें लेके जाऊं अगर तुम कहो. मैं कोई ऐसा गीत गाऊं के आरज़ू जगाऊं अगर।